नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला शेळी मेंढी बोकड बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वेळ या वेळेमध्ये भरतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, सांगोला बाजारामध्ये शेळी मेंढी बोकड यासोबतच तुम्हाला खिल्लार खोंड, खिल्लार बैल, खिल्लार गाई, खिल्लार कालवड, एचएफ गाई, एचएफ पाड्या आणि म्हैस हे सर्व काही तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहे. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. चला तर पाहूयात शेळी मेंढी बोकड बाजार याबद्दल सविस्तर माहिती.
कुठलं चॅनल आहे?
शेती संगोपन. काय सांगतो किमती? पंधरा हजार रुपये एक. शेळ्या गाभण आहेत का? या शेळीला दोन पाटे आहेत आणि या शेळीला दोन बोकड आहेत. हिची काय सांगतोय? चौदा हजार. बाकी शेळीची काय सांगतोय? पंधरा हजार, चौदा हजार, तेरा हजार रुपये. सगळ्या वेरले शेळ्या, सगळ्या सगळ्या शेळ्या वेरले आहेत, सगळ्यांना करड आहेत, दोन गाभण आहेत. काय सांगता किमती?
किती वीस हजार.
वीस हजार रुपये.
हा,
बर, शेळ्या गाभण सर्व,
का पण त्या काय गेलेल्या त्या दोन
काही वेलेले आहेत, काय गाभण आहेत. किती वेळ होत शेळ्या आहेत काय?
तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या.
दुसऱ्या तिसऱ्या होत्या शेळ्या आहेत.
हा, तीन तीन होते ते.
त्यांना करडं किती होतात? दोन तीन करडं होते.
हा, उस्मानाबाद शाळा.
उस्मानाबादी शेळ्या.
हा, दुधाला एक नंबर शाळा आहे.
दुधाला कशा शेळ्या काय? दोन तीन करडं त्यांना दूध पुरतंय.
पुरतंय पुरतंय.
बरं, शेवट द्यायचं काय होईल सोडायचं?
सौद्याला उभं राहिल्यावर करू काय ते कमी जास्त.
तर कमी होईल सांगितलं किमतीपैकी.
होय होय, कमी.
आज एकूण किती शेळ्या आणलेत आज?
सगळ्या सोळा.
सोळा शेळ्या आणलेत. बा काय सांगतो किंमत?
पंधरा हजार.
पंधरा हजार. खाली काय?
हा, पाडवा काय?
पाड बोकड शेळी पंधरा हजार रुपये.
ती कोणाच्या त्या
आमच्या जायचं
त्यांच्या काय सांगतो किमती?
तेवीस हजार.
जोडी तेवीस हजार रुपये. जोडी तीस तीस हजार रुपयाला, पंधरा हजार एक. त्यांच्या खाली काय आहे?
आता इथे
काय आहे पण त्यात? बोकड्यात पाट्या आहेत, प्रत्येकी दोन दोन करड आहेत. कुठलं गाव?
सोनके.
सोनकर.
बडूवर काय ना म्हणून गेला.
आपले सगळी आपली सगळी काय म्हणता किमती?
सगळे आपली जायती. किमती होय साडेसात ना.
साडेसात हजार रुपये.
हा, सगळे एकच आहे.
पाटी बोकड सगळे मिक्स आहेत, प्रत्येकी साडे साडेसात हजार रुपये.
हा,
बोकड कसे आहेत? बोकड पाटी काय पण घ्या, साडेसात हजार रुपये एक. चार पाच महिने वयाची पाटे आहेत, बोकड आहेत, प्रत्येकी सात हजार पाचशे, साडेसात हजार रुपये. तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
शिवम मंडू भुशी, एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठावन्न एक एक्केचाळीस त्र्याहत्तर, मांजरी.
गाव? बरं, प्रत्येक सांगोला बाजार असतो.
हा, प्रत्येक.
हा, मग काय म्हणता बोकडाची किंमत? किंमत काय म्हणते मोठ्या बोकडाची? बोकड तेरा हजार रुपये. बारक्या बोकडाची? बारक्याच काय सांगताय या? अकरा हजार रुपये. आणि हे पाड बोकड त्यांचं काय म्हणताय? अकरा हजार रुपये. काय म्हणता बाई शेळीची किंमत?
सांगितलं बावीस हजार.
बावीस. खाली काय?
दोन पाटर आहे.
दोन पाटी एक शेळी, बावीस हजार रुपये. काय म्हणता शेळीची किंमत? किती? वीस हजार. खाली काय? पाट बोकड शेळी वीस हजार रुपये.
काय म्हणता काका बोकडाची किंमत? बोकड किती सांगताय?
पंचवीस
पंचवीस हजार. किती वर्षाचा आहे?
एक वर्ष.
एक वर्ष वयाचा आहे. म्हणजे काय सांगताय?
सव्वीस.
सव्वीस. त्याचं किती वय आहे? एक वर्ष जास्त आहे.
एक वर्ष.
एक वर्ष. बघा काय म्हणतो किंमत मेंढ्याची? बावीस हजार. कशा मग किमती काय आहेत? किमती कशा आहेत त्या? किंमत काय सांगताय म्हणलं?
सव्वा सात.
सात हजार दोनशे पन्नास, सव्वा सात हजार रुपये. त्यात नर किती आहेत, मादी किती आहेत?
नर आहे ते, माझे दोन आहे ते.
माझ्या दोन्ही बाकी सगळं नरच आहेत.
हम्म.
किती महिने वयाचे आहेत मेंढे? मेंढे तीन चार तीन चार महिने वयाचे नाही,
नाही, सात सहा सात सहा सात.
पाच सहा पाच सहा महिने वयाचे आहेत. मामा काय म्हणताय मेंढ्याची किंमत? बकरा काय म्हणताय? पस्तीस हजार रुपये. किती वर्षाचा आहे? दीड वर्ष वयाचा आहे. किती म्हणताय बकराची किंमत? बकरा वीस हजार रुपये. किती वयाचा आहे? एक वर्षाचा आहे का? एक वर्ष वयाचा आहे. किती म्हणताय किंमत? काय सांगताय? पंचवीस हजार रुपये. किती वयाचा आहे? चार महिने वयाचा आहे. विजयपुरी मार्ग आहे. काय सांगता किमती?
पलीकडे यांचे हे पंचवीस हजारला एक.
ह्यांची काय सांगताय? पंचवीस हजार रुपये लेख. किती वयाचे आहेत?
पाच सहा महिन्याचे आहेत.
पाच सहा महिने वयाचे आहेत.
हे दोन वेगळे आहेत.
ह्यांचे काय म्हणताय?
हे एक एकाचं पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये लेख. बरं, चांगले नर आहेत म्हणून दोन्ही माझे आहेत.
माझे आहेत माझे.
काय सांगता किमती?
त्याचं होय, त्याचं पन्नास हजार सांगतोय.
पन्नास. मादी आहे.
होय, मादी.
आणि ही?
ती मादीच आहे.
ते पण मादी. हिचं काय सांगतं बारक्या मादीचं?
चाळीस.
चाळीस. ही ही, अं, म- बारक्याच किती वय आहे?
त्याचं एक महिना, सहा महिना.
बर, आणि मोठी मादी आहे ती?
ते एक तीन महिन्याचं.
तीन महिने वयाची आहे.
लागते म्हणून ना पंधरा दिवसात लागला, आज पत्र लागलं.
मामा काय सांगता किमती?
तेरा चौदा, तेरा चौदा.
तेरा चौदा हजार रुपयाला. काय सांगता किमती?
साडेसात
साडेसात हजार रुपये एक. किती वयाची करड आहे ती?
ही अडीच महिने.
अडीच तीन महिने वयाचे आहेत. बोकड किती आहेत, पाटी किती आहेत? सर्व बोकडच आहेत. काय म्हणता बोकडांची किमती? किती सांगितलं किमती बोकडांच्या?
अकरा हजार रुपये.
अठरा हजार रुपये एक, अकरा हजार रुपये एक.
अकरा अकरा.
तीन बोकड टोटल तेहतीस हजार रुपये किंमत. मामा काय म्हणता कार्डांची किमती? हा, किती म्हणता कार्डांची किमती? त्या बारक्याची समोर आहे ती.
बारकी किती?
ही ही समोर आहे ती.
आहे आहे दोन हजार.
दोन हजार रुपये एक. काय आणलं भैया?
करडाय.
पाटीत का म- बोकड आहेत?
पाटील.
बरं, काय म्हणता पाट्यांची किमती?
सहा हजार.
सहा हजार रुपये एक.
तिन्ही.
तीन मिळून सहा हजार, दोन दोन हजार रुपये एक. किती महिन्याचे आहेत?
हा.
किती महिने वय यांचं?
त्यांचं महिना दीड महिना.
दीड महिने वयाचे आहेत, दोन हजार रुपये एक. काय म्हणता बोकडाची किमती? काय म्हणता किमती? हा, जोडी तेरा हजार रुपये. पाट बोकड आहे का? दोन्ही बोकडच आहेत. पलीकडची? बर, त्याची काय म्हणताय? जोडी पंधरा हजार रुपये.
मुख्यमंत्री आता करते मटर कमी.
एक दे तेवीसशे बावीस चोवीस ती दे सोळाशे.
काय म्हणता कार्डांची किमती?
हा,
काय सांगता किमती कार्डांच्या?
ही जोड्या जोड्या केलेले, पाठबोकड पाठबोकड.
बरं, पाडबोकड ते काय म्हणता जोडीचं?
त्या जोडीचं सव्वा चार हजार.
सव्वा चार हजार रुपये.
हम्म.
किती, एक एक महिना वय आहे का कमी आहे?
एक एक महिना असेल.
एक महिना.
हम्म.
बरं, ही पण जोड तशीच आहेत का? पाच पाडबोकडच
हा, पाठबोकड.
चार सव्वा चार हजार रुपये.
हा.
बा काय सांगता किमती? होय, किंमत काय सांगता काळ्याची? बावीस हजार. आणि पांढऱ्याची पंचवीस. किती वय आहे? एक एक वर्ष वय आहे का जास्त आहे? दीड दीड वर्ष वय आहे. काय म्हणतो बाय बोकडाची किंमत? पस्तीस हजार रुपये. किती वयाचं आहे? एक वर्ष वयाचं आहे. जोडीचं काय सांगताय? जोडीचं चाळीस हजार रुपये. दोन बोकड किती वयाचे आहेत? दहा अकरा महिने वय आहे त्यांचं. जोडी चाळीस हजार रुपये.